नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला मिठगवाण्यामध्ये घेऊन आलो आहे. आज श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यामध्ये श्रावण दिंडी निघते. हा दिंडीचा कार्यक्रम आपल्याला बघायचा आहे. मी आपल्याला या दिंडीसोबत घेऊन जाणार आहे. आता मी आपल्याला सुरुवातीला अंजनेश्वर मंदिरामध्ये घेऊन जातोय. श्रीदेव अंजनेश्वराचं आपण दर्शन घेऊया आणि श्रावण दिंडीचा हा कार्यक्रम कशा पद्धतीने संपन्न होतोय हे आपल्याला बघायचं आहे. श्रावण दिंडी आज नक्की कुठे गेले, कुठच्या देवळामध्ये गेले हे आपल्याला पाहायचं आहे. आमच्यासोबत या. चला. 11 वाजलेत. थोडा मला यायला उशीरच झाला आहे, कारण काल आमच्याकडे सत्यनारायणाची महापूजा होती. सर्व आवरून यायला थोडा मला वेळ झाला आहे. दिंडीसोबत मी तुम्हाला घेऊन जाणारच आहे, पण तत्पूर्वी तुम्हाला मी श्रीदेव अंजनेश्वराचं दर्शन घडवतो आहे. आज श्रावण सोमवार आहे आणि सोमवारी आपण श्रीदेव अंजनेश्वराचं दर्शन घेऊया आणि पुन्हा दिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी आपण जाणार आहोत. आमच्यासोबत राहा. चला आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया. राजापूर तालुक्याच्या पश्चिमेला वसलेलं हे श्रीदेव अंजनेश्वराचं मंदिर, 12 गावांचं जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेलं हे श्रीदेव अंजनेश्वराचं मंदिर, यामध्ये आपण आलो आहोत. दर्शन घेतोय आपण, दर्शन घेऊया आणि मग श्रावण दिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी आपण जाणार आहोत. मी तुम्हाला थेट गाभाऱ्यामध्ये नेतोय. गाभाऱ्यामधून आपण श्रीदेव अंजनेश्वराचं दर्शन घेऊया. आमच्यासोबत राहा आणि श्रीदेव अंजनेश्वराचं दर्शन झाल्या झाल्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा. चला आपण देवाचं दर्शन घेऊया. श्रीदेव अंजनेश्वराचं दर्शन झाल्या झाल्या आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपल्या तालुक्यातील हे जागृत देवस्थान सर्वदूर पोहोचलं पाहिजे. त्यानंतर मी तुम्हाला बाहेर घेऊन जाणार आहे आणि श्रावण दिंडी ज्या मार्गाने गेली आहे ती अंजनेश्वर घाटी कुठून सुरू होते, मंदिराच्या अगदी प्रवेशद्वारापासून ही सुरू होते आणि हायवेवरती सागरी महामार्गावरती चापे स्टॉप या ठिकाणी जी प्रवेश कमान नवीन केलेली आहे तिथून ही दिंडी बाहेर पडली आहे आणि आता चिरेखन स्टॉपकडे गेलेली आहे. आपण मागून जाणारच आहोत. चिरेखन स्टॉपवर आता आपण पोहोचलो आहोत. दिंडी बरोबर चिरेखन स्टॉपवरती आलेली आहे. आता आपण या दिंडीमध्ये सहभागी होणार आहोत. मी आपल्याला या दिंडीची सर्व क्षणचित्रे या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि आपल्या भागातील जागृत देवस्थान सर्वदूर पोहोचण्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला आता आपण यांच्याबरोबर या दिंडीमध्ये सहभागी होऊया. दुपारचे जवळपास 12 वाजत आले आहेत. आता ही दिंडी जांभलवाडीत निघाले. जांभलवाडीतील श्री ब्राह्मणदेव मंदिरामध्ये ही दिंडी जाणार आहे. पाऊस अजिबात नाही आहे. सकाळपासून रंदरंत ऊन आहे आणि 12 वाजताचं हे ऊन सहन करत हे सर्व भाविक चालत निघालेले आहेत. प्रत्येकाच्या हातात एक ग्लास देतोय, सरबत आहे आणि सरबत कोण वाटतंय बघायला तुम्हाला मी दाखवतो. चला माझ्यासोबत या. मी जिथे सरबत वाटप केलं जाते तिथे तुम्हाला घेऊन जातो.
नमस्कार नमस्कार. सरबत वा, छान.
घे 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 घे. हो, तुम्ही घ्या.
घे, घे. हो, बोला ना. अरे भाई, तुम्ही आले का? व्हेरी गुड, द्या द्या, thank you. मालवणचे रहिवासी असलेले आणि सध्या चिरेखन स्टॉपवर वास्तव्य असलेले शिरवडकर बंधू हे सर्व सरबत वाटप करत आहेत. त्यांचे सर्व कुटुंबीय सहभागी झालेले आहेत यामध्ये. नाही नाही नाही, thank you. Shridev Anjaneshwar मंदिरातून दिंडी निघाल्यानंतर आता जवळपास 1.5 ते 2 तासाचा कालावधी लोटला आहे आणि रणरणत्या उन्हात थोडासा लोकांना गारवा मिळावा यासाठी शिरवडकर बंधूंनी या ठिकाणी सरबताची व्यवस्था केली होती. थंडगार सरबत, पाण्याची व्यवस्था केली होती. सर्व कुटुंबीय त्यांचे या सरबत वाटपामध्ये सहभागी झाले होते. या सरबताचा आस्वाद घेतल्यानंतर आता आपण पुढे जाणार आहोत. सोबत रिक्षासुद्धा आहे. आमचे मित्र भोगले आणि बाजूबाजू मला वाटतं अण्णा, हा नमस्कार, अण्णा बसलेले आहेत. याच्यामध्ये म्युझिक आहे आणि हे बघा आमचे दोघे मित्र राजा काजवे आणि संदीप. ही दिंडी आता हळूहळू पुढे सरकणार आहे. गार्गी. मिठगवाणे परिसरातील आबालवृद्ध या दिंडीमध्ये सहभागी झाले आहेत. आता ही दिंडी जांभलवाडीच्या दिशेने सरकत आहेत. हळूहळू ही सागरी महामार्गावरून पुढे सरकते. निसर्गाचं हे देखणं रूप तुम्ही पाहताय आणि त्यामध्ये ही दिंडी. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लयभारी कोकण या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आहे सांगायला विसरू नका आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स देखील करा. ओम नमः शिवायच्या जयघोषात, ढोल ताशांच्या गजरात ही दिंडी हळूहळू जांभलवाडीच्या दिशेने सरकते आहे. आपल्यालाही या व्हिडिओच्या माध्यमातून या दिंडीमध्ये सहभागी होता येत आहे. आता आपण जांभलवाडी स्टॉप जवळ पोहोचलो आहोत. समोरच्या बाजूला जांभलवाडी आहे आणि या ठिकाणी स्वागताचे बोर्डसुद्धा लावलेले आहेत. जैतापूर हातिवले या राज्यमार्गावरील हा STचा स्टॉप आहे. जांभल खालचीवाडी हा STचा स्टॉप आहे आणि इथून खालच्या बाजूला एक साधारण 1 किलोमीटर अंतरावरती जांभलवाडी आहे. श्रीदेव अंजनेश्वराच्या श्रावण दिंडीच्या स्वागतासाठी हे सर्व जांभलवाडीतील ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. अनेक चाकरमानी देखील गावामध्ये दाखल झालेले आहेत. स्वागताची पूर्ण तयारी झाली आहे, रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि आता तेही ढोल ताशा घेऊन आले आहेत स्वागतासाठी. दिंडीच्या स्वागतासाठी सर्व महिला वर्ग आणि सर्व ग्रामस्थ जांभलवाडीतले आलेले आहेत. विशेषतः चाकरमान्यांची उपस्थिती लक्षणीय आहे. काल रात्री वरच्या जांभलवाडीतील आमचे एक मित्र आहे संतोष शिंदे याने फोन केला होता आणि दादा, तुम्ही या श्रावण दिंडीला नक्की या, आम्हाला मुंबईला असल्यामुळे या दिंडीला पोचता येत नाही, आपण व्हिडिओ कराल तर बरं होईल असं विनंती केली होती आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आणि मला देखील एक संधी होती.
आपल्या भागातील एक चांगला धार्मिक कार्यक्रम मला या व्हिडिओच्या माध्यमातून चित्रित करता येतो आणि तो सर्वदूर पोहोचवण्याची जबाबदारी मात्र आपली आहे. आपण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर कराल अशी आशा आहे. श्रीदेव अंजनेश्वरचं नाव घेऊन आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करूया, जेणेकरून आपल्या भागातील एक जागृत देवस्थान सर्वदूर पोहोचेल. चला आता आपण या कमानीतून, स्वागत कमानीतून जांभलवाडीमध्ये जातोय. श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिना म्हणजे सणांचा, उत्सवांचा महिना आणि निसर्गाने सुद्धा आपल्या कोकणाला भरभरून दान दिलं आहे. या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत घेत आणि या दिंडीमध्ये सहभागी होता होता, व्हिडिओ पाहता पाहता आपण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर नक्की करूया. एरवी उन्हाळ्यामध्ये ओसाड वाटणारा हा संपूर्ण कातळसडा श्रावण महिन्यात, विशेषतः पावसाळ्यामध्ये हिरवागार होतो आणि विविध रंगी फुलं त्यातून डोकावू लागतात. निसर्ग सौंदर्याचं अनोखं रूप आपल्याला या कातळसड्यावर पाहायला मिळतं आणि याच्या आडून या दिंडीचं दृश्य पाहताना आपल्यालाही आनंद नक्की होत असेल. महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये कास पठार आहे. त्या कास पठारावर विशेषतः पर्यटक हेच दृश्य पाहण्यासाठी जातात, जे दृश्य आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय. अशी विविध रंगी फुलं त्या कास पठारावरती आलेली पाहण्यासाठी दूरदूरून पर्यटक येतात. आपल्या भागातही अशाच पद्धतीने हा कास पठारच म्हणता येईल. बऱ्याचशा ठिकाणी अशा प्रकारचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामध्ये ही धार्मिक दिंडी आपण पाहतोय. हळूहळू ही श्रावण दिंडी आता जांभलवाडीच्या दिशेने सरकते. जांभलवाडी तीव्र उतार आहे. या तीव्र उतारावरून आता ही दिंडी वाडीमध्ये पोहोचणार आहे. गेली अनेक वर्ष ही श्रावण दिंडी विविध मंदिरामध्ये भेट देते. जांभलवाडीमध्ये पहिल्यांदाच ही दिंडी येते, त्यामुळे ग्रामस्थांमध्ये उत्साह आहे. सर्व ग्रामस्थ या दिंडीचं स्वागत करण्यासाठी सीमेवरती आले होते, हायवेवरती आले होते. या सर्वांना घेऊन आता ही दिंडी हळूहळू श्रीदेव ब्राह्मणदेवाच्या भेटीला जांभलवाडीमध्ये प्रवेश करणार आहे. आपणही यांच्यासोबत जाणार आहोत. सिंगल रोड असल्यामुळे मी आता पुढे निघालो आहे आणि जांभलवाडीतून आता पूर्ण शूटिंग करून मी तुम्हाला दाखवतो आहे. जांभलवाडीमध्ये आपण पोहोचलो आहोत. तीव्र उतार ज्या ठिकाणी संपतो त्या ठिकाणी ही आता दिंडी पोहोचली आहे आणि आता 5च मिनिटामध्ये श्रीदेव ब्राह्मणदेवाच्या मंदिरामध्ये ही दिंडी पोहोचणार आहे. जांभलवाडीमध्ये श्रावण दिंडीने प्रवेश केला आहे आणि आता हळूहळू ही ब्राह्मणदेव मंदिराकडे निघाली आहे. आपण गर्दी बघताय, खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. दुपारचा 1 वाजला आहे आणि आता मी तुम्हाला थेट ब्राह्मणदेव मंदिरामध्ये घेऊन जातो. दिंडी येईपर्यंत मी तुम्हाला ब्राह्मणदेव मंदिरामध्ये जाऊन श्रीदेव ब्राह्मणदेवाचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न करतो. आमच्यासोबत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला देखील विसरू नका.
जांभलवाडी ह्या मिठगवाणे गावच्याच वाड्या आहेत. एक वरची जांभलवाडी आणि दुसरी खालची जांभलवाडी. या खालच्या जांभलवाडीमध्ये श्रीदेव ब्राह्मणदेवाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपण आता पोहोचलेलो आहोत. श्रीदेव ब्राह्मणदेवाचं आपण दर्शन घेऊया आणि बाहेरच्या बाजूला जाऊया. बाहेरच्या बाजूला गेल्यानंतर आता लगेचच दिंडी मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश करते. ढोल ताशांच्या गजरामध्ये ही दिंडी श्रीदेव ब्राह्मणदेवाच्या भेटीला पोहोचलेली आहे आणि तुम्ही हे सर्व दृश्य पाहता या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि नक्की शेअर करा. श्रावण दिंडीच्या निमित्ताने देवभेटीचा हा सोहळा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. श्रीदेव अंजनेश्वराचे निशाण ब्राह्मणदेवाच्या मंदिरासमोर आलेले आहेत. स्वागत होत आहे, ओवाळणी होते आणि सर्व भाविकांना आता अल्पोपहारी वाटप होणार आहे. 12 गावांचे जागृत देवस्थान श्रीदेव अंजनेश्वर श्रीदेव ब्राह्मणदेवाच्या भेटीला आलेले आहे आणि हा अनोखा सोहळा श्रावण दिंडी आपल्याला लई भारी कोकणवरील या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स देखील करा.
आज खुद्द देव श्री अंजनेश्वर या देवाची दिंडी आमचा देव ब्राह्मण देव याच्या भेटीसाठी आला आहे. खरे तर आजचा दिवस हा आम्हा ग्रामस्थांसाठी खूप सौभाग्याचा दिवस आहे. आजचा आमचा जो आनंद आहे, उत्साह आहे, हा खरं तर गगनात मावणार एवढा आहे.
आपली तुम्हाला सेवा करण्यासाठी, देवाची सेवा करण्यासाठी, त्याबद्दल आम्ही समस्त ग्रामस्थ आणि उत्सव समिती, ब्राह्मणदेव उत्सव समिती आपले सर्वांचे आभार मानित आहोत.
ओम नमः शिवाय. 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 नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
आलेल्या सर्व भाविकांचं गूळ पाणी देऊन स्वागत करण्यात आलं. सर्वांसाठी अल्पोपहारही ठेवण्यात आला आहे. श्रीदेव ब्राह्मणदेवाचं आपण दर्शन घेत आहे. श्रीदेव अंजनेश्वर मंदिराकडून आलेली भेट श्रीदेव ब्राह्मणदेवासमोर अर्पण करण्यात येत आहे आणि आता त्यानंतर श्रीदेव ब्राह्मणदेव मंदिराकडूनही श्रीदेव अंजनेश्वराला भेट दिली जाणार आहे. श्रावण दिंडी आणि देव भेटीच्या या सोहळ्यानिमित्त श्रीदेव ब्राह्मणदेव मंदिरामध्ये फुलांची अतिशय सुंदर सजावट करण्यात आलेली आहे. श्रीदेव ब्राह्मणदेव मंदिराकडून ही भेट श्रीदेव अंजनेश्वराला दिली जाणार आहे आणि ही जी भेट पाहतोय आपण ती श्रीदेव अंजनेश्वर मंदिराकडून श्रीदेव ब्राह्मणदेवाला अर्पण करण्यात आलेली आहे.
श्रावण दिंडी आणि देव भेटीचा सोहळा मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवता येतो. आपण आपल्या कामधंद्याच्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने इच्छा असूनही या कार्यक्रमाला पोहोचू शकत नाही. त्यामुळे आपल्यालाही या कार्यक्रमाचा आनंद घेता यावा यासाठी नेहमीच मी असे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत असतो. आपणही त्याची दखल घेत असता. श्रीदेव अंजनेश्वर असेल, श्रीदेव गिरीश्वर असेल, श्रीदेव मानेश्वर असेल, या वेगवेगळ्या मंदिरांमध्ये सुरू असलेले उत्सव आपल्यापर्यंत पोहोचवण्याची संधी मला मिळत असते आणि लय भारी कोकणच्या माध्यमातून हे व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला हा प्रयत्न कसा वाटतो हे सांगायला विसरू नका. अल्पोपहाराचे वाटप सुरू आहे आणि चाकरमान देखील गावात दाखल झालेले आहेत आणि आलेल्या भाविकांसाठी अल्पोपहाराचं वाटप होत आहे. मंदिरामध्ये थोडी जागा कमी असल्यामुळे इथे झाडाखाली सावळीमध्ये सुद्धा अनेक मुलं किंवा भाविक बसलेले आहेत. सर्वजण झाडाखाली बसून अल्पोपहाराचा आस्वाद घेत आहेत. आता या ठिकाणी आरती भजन होईल आणि थोड्या वेळाने ही दिंडी पुन्हा एकदा अंजनेश्वर मंदिराकडे जायला निघेल. श्रावण दिंडीच्या निमित्ताने श्रीदेव अंजनेश्वर आणि श्रीदेव ब्राह्मणदेव देवभेटीचा हा सोहळा या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. आपल्याला हा प्रयत्न कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि पाहत राहा लय भारी कोकण.